प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. भारताच्या मातीला माझा एक सवाल आहे, भारताच्या मातीला माझा एक सवाल आहे, सांग आमच्या रक्तानेच तुझी तहान भागते काय? इथला नीच जातीवाद बळकट करण्या तुला आमचाच बळी लागतो काय? तुला आमचाच बळी लागतो काय? जात पाहून मेणबत्ती मोर्चा काढणारे तथाकथित, जात पाहून मेणबत्ती मोर्चा काढणारे तथाकथित, वर्षानुवर्ष तावा तावाने राष्ट्रवाद सांगणारे तथाकथित, आमचे राजरोसपणे मुडदे पडतात तेव्हा मात्र निर्लज्जपणे मूग गिळून गप्प का बसतात? आमचे राजरोसपणे मुडदे पडतात तेव्हा मात्र निर्लज्जपणे मूग गिळून गप्प का बसतात? लेकरं आमची कापल्या जातात, मारली जातात तेव्हा महाराष्ट्र हादरत का नाही? लेकरं आमची मारल्या जातात, कापल्या जातात तेव्हा महाराष्ट्र हादरत का नाही? महाराष्ट्राच्या जीवाला वेदना का होत नाही? एखादं जनावर मेलं तर विव्हळणाऱ्या मनांना, एखादं जनावर मेलं तर विव्हळणाऱ्या मनांना आमच्या लेकरांच्या आर्त किंकाळ्यांनी वेदना का होत नाही? रोजच्या रोज आमच्या गरम रक्ताचे पाट वाहत असताना इथे असणाऱ्या नफरतखोरांची तहान का भागत नाही? पुरोगामित्वाच्या गप्पा मारणाऱ्या माझ्या भारता, पुरोगामित्वाच्या गप्पा मारणाऱ्या माझ्या भारता, अरे आम्हीही तुझी लेकरं आहोत. मी प्रथमता भारतीय आणि अंतिमताही भारतीय असं संविधानाच्या प्रत्येक पाना पानांवर लिहिणाऱ्या राष्ट्र निर्मात्या बाबासाहेबांचे रक्त आहोत. मानवी मूल्यांची कत्तल करणाऱ्यांनो, मानवी मूल्यांची कत्तल करणाऱ्यांनो, तुम्हाला आमचे एकच सांगणे आहे, आम्ही तथागतांचे अनुयायी आहोत, चक्रवर्ती सम्राट अशोकांचे शूर सैनिक आहोत, आम्ही बाबासाहेबांचे वैचारिक वारसदार आहोत. आम्हाला माणूस म्हणून जगू द्या आणि माणूस म्हणून मरू द्या. आम्हाला माणूस म्हणून जगू द्या आणि माणूस म्हणून मरू द्या. आम्ही शांतीचे उपासक आहोत, तसे क्रांतीचे जन्मदाते देखील आम्हीच आहोत. आम्ही शांतीचे उपासक आहोत, तसे क्रांतीचे जन्मदाते देखील आम्हीच आहोत. भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव घडवणारे सुद्धा आम्हीच आहोत. इतकं मात्र लक्षात ठेवा, इतकं मात्र लक्षात ठेवा. जय भीम, नमो बुद्धाय.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIMPANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया SUBSCRIBE करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.